अनेक दिवसांपासून शिर्डीच्या जागेसंदर्भात महायुती कोणता निर्णय घेणार हे गुलदस्त्यात असताना तिसऱ्यांदा पुन्हा विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. आता आपण या निवडणुकीला कसे समोर जाणार खासदार लोखंडे हे बघणार आहोत. कशा पद्धतीने या निवडणुकीला समोर जाणार आहात?
या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथशिंदे साहेबांनी, शिवसेनेचे आमचे नेते, त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि महायुतीचा उमेदवार म्हणून आज घोषित केलेला आहे. त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये जनतेचा विश्वासाने आणि पुन्हा एकदा तिसरी वेळेस या शिर्डी लोकसभा मतदारसंघातून दिल्लीला पाठवण्याचा निर्णय झालेला आहे. ते पुढच्या निवडणुकी रिझल्टमध्ये ते दिसेलच.
एकंदरीत या मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत, तुमच्यावर देखील अनेक आरोप करण्यात आले, काय म्हणणार तुम्ही विरोधकांवर?
ह्या ठिकाणी लोकशाहीमध्ये विरोधी असेल तर आरोप करणार आहे आणि म्हणून मला असं वाटतंय ह्या मतदारसंघामध्ये काम करत असताना मी 2014ला ह्या भागामध्ये खासदार झालो आणि खासदार झाल्यानंतर जी परिस्थिती माझ्या पूर्वीचा खासदार होता त्यांनी 1 कोटी 31 लाख रुपये सक्रिय ह्याच्यामधून देखील कामं करत असताना ते जे शिल्लक पैसे होते अखर्चित, तो निधी मला 2014ला खासदार म्हणून वर्ग झालेला आहे. त्यामुळे सक्रिय कोण आहे त्यामुळे जनता ठरवेल. त्यामुळे सक्रिय असतात तर ते पैसे शिल्लकच राहिले नसते. त्यामुळे सक्रियचा विषय खासदार निधी म्हणजे सभामंडप बनवणे नाही. खासदार म्हणून काम करत असताना देशात आणि विदेशात कामं निर्माण झाले पाहिजे आणि आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे. आणि ह्या भागाचा विकास या संदर्भात निलवंडेचा प्रश्न असेल, घाटमाथ्याचा प्रश्न असेल, योग भवन असेल किंवा सोलर कोल्ड स्टोरेज असेल, हायमॅक्स असेल, ज्या खासदार निधी त्या अतिरिक्त केंद्रातून राज्यातून काय काय पैसे आणलेत आणि दिलासा देण्याचं काम आहे ते आपण केलं पाहिजे. खासदार निधी हा आंधळा असेल, मुका असेल, बहिरा असेल, त्याला जो निधी देणार आहे तो खर्च करावाच लागेल, परंतु अतिरिक्त काय पैसे आणले ती भूमिका आपण लोकांमध्ये सांगितली पाहिजे. आणि मला राजकीय अनुभव असा आहे की मी 40 वर्षे सक्रिय राजकारणामध्ये 1985 पासून आहे. माझं 40 वर्षे समाजकाम करत असताना त्यांनी रिटायरमेंट नंतर 60 नंतर त्यांनी समाजसेवा चालू केली. आम्ही लहान असतानापासून समाजसेवेचं आवड, त्यामुळे त्यांची आणि आमची समाजाची जाण असणारा, समाजाचा कल असणारा, समाजाचं बिंब दिसणारा असा मी लोकांचा लोकप्रतिनिधी आहे. त्यामुळे रिटायरमेंट झाल्यानंतर सरकार बोलतं कामगार आराम करा घरी, ते आराम करायला नाही आले, फिरायला आलेले आहे. त्यामुळे
एकंदरीत सॅनिटरी नॅपकिनच्या संदर्भात आपल्यावर आरोप होत आहेत, काय म्हणणार आहे?
नॅपकिनचा काय विषय नाही, मी पत्र दिलं होतं, त्यामध्ये नगरपालिकेच्या नियमानुसार मॅन्युफॅक्चरिंगला द्यावा असा नियम आहे, त्याला न देता त्या सप्लायरला दिलं होतं. त्यामुळे ते माझ्याकडे प्रकाश मेहताचा PA आला होता. ते किती लाखाचं, 2-5 लाखाचं कॉन्ट्रॅक्ट असेल मला का माहीत नाही. ते पेपरला त्या टीव्हीला बातमी आल्यानंतर मी विचारलं काय प्रकार आहे, त्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग सप्लायरकडून घेऊन आहे, त्या सप्लायरनी सप्लाय केलं होतं, त्यामुळे ते थांबलं होतं. काय त्यामध्ये टक्केवारीचं काय मला माहीत नाही, किती लाखाचं होतं ते पण मला माहीत नाही. आता ते चर्चा झाल्यानंतर माहिती घेतली. पत्र देणं काय, मी देशामध्ये कुठेही अन्याय झाला तिथं न्याय देण्यासाठी पत्र देऊ शकतो. त्यामुळे त्याचं काय झालं आणि मला सांगा, मी जर हे केलं असं, एक TV चॅनलनी मला स्टिंग ऑपरेशन केलं, त्यावेळेस मला बोलले आमचं एजंट म्हणून काम करा, मी निवडणुकीचा 10 कोटी रुपये खर्च करतो. मी बोललो तुमचा एजंट म्हणून काम करा, तुमचं जे काम असेल आम्ही करू. आम्ही सामाजिक काम करताना कोणत्याही कंपनीचं आम्ही एजंट म्हणून काम. 21 खासदाराचं स्टिंग ऑपरेशन केलं, त्यामध्ये 3 खासदार जे बोलले पैसे नको, त्यामध्ये एक शिर्डीचा खासदार म्हणून सदाशिव लोखंडे आणि एक उमेदवार आहे जे आता नाव घेणार नाही, त्यांनी तुपामध्ये, आता आपण सर्व शिर्डीमध्ये राहत असल्यामुळे 10 लाख रुपये घेतले म्हणून त्यांनी तक्रार केली. आता तुम्ही सांगा, 10 कोटी नाकारणारा पाहिजे का 10 लाख घेणारा पाहिजे? त्यामुळे जनता ठरवेल आहे आणि जनतेवर माझा विश्वास आहे. मी 40 वर्षे सक्रिय राजकारणामध्ये मी असेल, मी काय 60 वर्षानंतर रिटायरमेंटमध्ये राजकारणात आलो नाही. त्यामुळे ह्या मतदारसंघातली जनता आणि ह्या ठिकाणी मतदार ठरवतील की दिल्लीमध्ये कुणाला पाठवायचं. त्यामुळे माझा जनतेवर 100% विश्वास आहे. या ठिकाणी मी दिल्लीमध्ये जाईल, देशाचे पंतप्रधानाला तिसरे वेळेस मतदान करण्याचं भाग्य ह्या शिर्डीच्या जनता उपलब्ध करून देईल.
मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्या स्वपक्षांमधून, आपल्या महायुतीमधून आपल्याला विरोध होत होता. आज सर्व काय काय परिस्थिती आहे?
या ठिकाणी ज्या ज्या पक्षाला महायुतीचे पक्षी आहेत त्यांना उमेदवारी मागण्याचा पूर्ण अधिकार आहे. जोपर्यंत उमेदवार घोषित नाही ते सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना आता उमेदवार झाल्यानंतर सर्व एक दिलानी ह्या मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून माझं काम करतील, तो 100% विश्वास माझा कार्यकर्ता आणि पक्षावर पूर्ण विश्वास आहे.
एकंदरीत यंदा या लोकसभा निवडणुकीत शिर्डीचा खासदार म्हणून मीच निवडून जाईन आणि जनता ही माझ्यासोबत आहे असा ठाम विश्वास खासदार सदाशिव लोखंडे यांनी व्यक्त केला आहे. बघूया आगामी काळात निवडणुकीच्या निकालामध्ये ही जनता कोणाच्या पारड्यात कौल टाकते ते. जय सावंत, Jai Maharashtra News करता शिर्डी, अहमदनगर.